जामनेर पोलीस स्टेशनला दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी रहीम खा बनेखोह पठाण, वय पन्नास, रा. बेटावद खुर्द ता. जामनेर सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी माझा मुलगा सुलेमान हवा नोकरीचे ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता जामनेर येथे गेला होता. दुपारी चार वाजून तीस मिनिटातचे सुमारास मी बेटावद कुठे येथे शेती काम करीत असताना मला आमच्या गावातील इसम नामे डोंगरसिंग राजपूत याने फोन करून सांगितले की बेटावद खुर्द येथील बस स्टँडमध्ये दहा ते पंधरा लोक मिळून तुमच्या मुलाला सुलेमान रहमान कापडाने आला मारहाण करीत आहे. लगेच मी माझी पत्नी तपासून रहीम का पठाण मुलगी मुस्कान असे भेटवत होऊ देतील बस स्थान येथे पोहोचलो. मी बघितले की माझा मुलगा सुलेमान अंडा पॅन्टवर खाली पडलेला होता व दहा ते पंधरा लोक हातात लाट्या काठ्या लोखंडी रोड घेऊन तसेच लाथा बुक्क्यांनी मारहाण करील होते. तेथून उपचारासाठी नेत्यांना सुलेमान रहीम खान पठाण याचा रस्त्यामध्ये मृत्यू झाला. या या कारणावरून आरोपी एक अभिषेक राजपुत रा. बेटावद खुर्द ता. जामनेर, दोन रणजीत रामकृष्ण माताडे रा. बेटावद खुर्द ता. जामनेर, तीन आदित्य देवरे रा. जामनेर, चार सोजवळ तेली, पाच कृष्णा तेली रा. वाकी जामनेर व त्यांचे सोबत दहा ते बारा अनोळखी इसमावर गुरन व कलम दोनशे अठ्ठ्याऐंशी छेद दोन हजार पंचवीस भा न्या संहिता एकशे तीन एक एक शून्य तीन प्रेमाने दोन एक चार शून्य एक आठ नऊ दोन एक नऊ एक दोन एक नऊ एक तीन एक नऊ शून्य एक एक आठ एक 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 पाच दोन तीन पाच दोन तीनशे एक्कावन्न गुन्हा दाखल करण्यात आले. घटनास्थळ बस स्टँड बेटावद खुर्द ता. जामनेर जिल्हा जळगाव येथे सार्वजागी पोलीस ठाणे पासून अंतर पंधरा की मी. मयताचे नाव सुलेमान रहीम खा पठाण, वय वीस, रा. बेटावद खुर्द ता. जामनेर. जखमीचे नाव एक रहीम खा बनेखोह पठाण, दोन तबस्सुम रहीम खा पठाण, तीन मुस्कानबा जिशान शेख सर्वरा बेटावद खुर्द ता. जामनेर. गुन्ह्यात वापरलेले हत्यार लोखंडी रॉड, लाठ्या काठ्या. कारागाबाबत सविस्तर तपास करीत आहे. फिर्यादवरून वरप्रमाणे गुन्हा दाखल करून खबरी रिपोर्ट माननीय न्यायालयात पाठवण्याची तजवीज ठेवली असून वरिष्ठांना ईमेलद्वारे कळविले असून सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार सो हे करीत आहे. मराठी समाचार न्यूज चोवीस साठी अमीन शेख सहसंपादक सह जावेद सहा बुलढाणा तालुका प्रतिनिधी.
काय सांगणार मॅडम, नेमकं काल अ, तरुणाला मार आणि त्याचा मृत्यू झाल्यानंतर या प्रकरणात नेमक्या काय कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे, आतापर्यंत किती आरोपींना अटक आणि त्यांचे नेमके प्रोग्रेस काय आहे पुढे गुन्हा?
अ, काल आपला जामनेर पोलीस स्टेशन अंतर्गत आपण जो गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा जो आहे तो काल एकशे तीन एक, एकशे तीन दोन ही जी मेन कलमं आहेत आणि काही रायट्सची कलमं आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहेत.
तर त्यानुसार काल गुन्हा आपण दाखल केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये आपण आत्ता अद्याप पावेतो चार आरोपींना अटक केलेली आहे. सदर आरोपींना आज दुपारी आपण न्यायालयात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कस्टडी ही सदर आरोपींना दिलेली आहे. बाकीचे जे काही आरोपी आहेत ते निष्पन्न करणं चालू आहे, तपास चालू आहे आणि लवकरच बाकीचे आरोपी निष्पन्न करून त्यांना देखील अटक करण्यात येईल.
मॅडम, या प्रकरणामध्ये मुलाच्या मयत मुलाच्या वडिलांनी आरोप केला आहे की गावामध्ये जेव्हा त्याला आणलं तर त्याचे वडील, बहीण, आई त्यांना पण मारहाण केलेली आहे. तर या प्रकरणात काही आईचा पण जबाब घेतला आहे का?
आपण कालची फिर्याद जर तुम्ही बघितली तर कालच्या फिर्यादीमध्येच सदरची जी घटना आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण काल कालच्या फिर्यादीमध्येच ही हकीकत आपण नमूद केलेली आहे.
यात त्यांनी म्हटले की आम्हाला आता धमक्या येत आहेत, तर पोलीस प्रोटेक्शनची मागणी त्यांनी केलेली आहे.
आपण गावामध्ये सफिशियंट एवढा बंदोबस्त आपण ऑलरेडी ठेवलेला आहे आणि तसा काही प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी आपण घेऊ.
मग घटनेचं नेमकं कारण कळून आलेलं आहे का?
सध्या तरी नाही. सध्या जे आहेत दोन याच्यामध्ये ज्या मारामारी आहे त्या मुलांमध्ये आणि इतर यांच्यामध्ये एवढंच आहे निष्पन्न. तपासात काही बाबी पुढे निष्पन्न होतील.
ज्यावेळेस घटना घडली ही अगदी पोलीस स्टेशनच्या बाजूलाच ही घटना घडली. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले नाही, यामुळं नागरिक किंवा इथल्या गावकऱ्यांनी खूप नाराजी व्यक्त केली पोलिसांवर.
ठीक आहे, तसं असेल तर काही आपण बघूया काय त्याच्यामध्ये, पण पोलीस जसं कळालं तसं लगेचच घटनास्थळावर गेलेले आहे.
याच्यात मॅडम आरोप असा झालेला आहे आज की पोलीस निरीक्षकाने आरोपीला फोन केला आपल्या इथल्या आणि त्याला स्टेटस ठेवलं होतं त्याने मारहाणीचं मुलाचं, त्याला ते डिलीट करायला लावलं असा पण आरोप झालेला आहे आज.
त्याबाबत अधिक माहिती घेऊन सांगण्यात येईल आपल्याला.
तर मुलाचे नख काढण्यात आले आणि काही त्याच्या अंगात सळ्या घुसण्यात आल्या असाही
त्याला नग्न वगैरे
नाही, असं काही काही निष्पन्न अजून तरी तपासात झालेलं नाही.
आरोप केले जातात.
कपडे काढून वगैरे मारलं त्याला असं.
तपासात असं निष्पन्न आता काय होईल, तपासात आता तपास सुरू होईल, त्यामध्ये बाकीच्या गोष्टी निष्पन्न होतील.
सध्या गावात काय परिस्थिती?
गावात सध्या शांतता आहे, आपला सफिशियंट बंदोबस्त गावात तैनात आहे आणि शांतता आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार आहे?
नागरिकांना हेच आवाहन करेल की आपण जे आहे गावातील व इतर जामनेर शहरातील जी शांतता आहे ती भंग होणार नाही, असं कुठलंही कृत्य आपल्याकडनं होणार नाही याची दक्षता घ्यावी. जर काही असेल, आपल्या काही निदर्शनास असेल तर त्वरित पोलिसांना संपर्क करावा.
ठीक आहे, thank you.
Thank you. Thank you.